शहरात गांजा तस्करीला आळा घालण्याकरिता शहर पोलीस यंत्रणा आता सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. पंचवटी चौकात धडक कारवाई केल्यानंतर आता पुन्हा शहर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने सापळा रचून एकाला ताब्यात घेतले. लालखडी ते नवसारी रिंग रोड वरील मन्नत या हॉल जवळ ही धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये वीस हजार रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी जप्त केला.
शहरात गांजा विक्री करणाऱ्याच्या विरोधात आता शहर गुन्हे शाखा पोलीस पथक धडक कारवाई करण्यास सज्ज झाले आहेत. काहीच दिवसाआधी गाडगेनगर पंचवटी चौकात लाखो किमतीचा गांजा जप्त करण्यात आला होता. आता पुन्हा शहर गुन्हे शाखेच्या पथकाने लालखडी ते नवसारी रिंग रोडवरील मन्नत हॉलजवळ सापळा रचून एकाला ताब्यात घेतले. पोलीस पथक नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली. यावर लालखडी ते नवसारी रिंग रोडवरील मन्नत हॉलजवळ रेड करून शारिक बेग रशीद बेग लालखडी याला ताब्यात घेतले. त्यांच्याजवळील वीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलाय. दोघांविरुद्ध नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर, पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सह पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस कर्मचारी ईशय खांडे, छोटेलाल यादव, मंगेश लोखंडे, निवृत्ती काकड, अमोल मनोहर, आशिष डवले, योगेश पवार, चालक गजानन सातंगे, किशोर खेंगरे यांनी केली आहे.